ओ कारभारीन, कुठे आहे?
इकडं.
अगं, तू इथंच काय करतीये? सोबतच्या बाया बघ कुठे गेलेल्या आहेत.
ही कसली पात दिलीये तुम्ही मला? ही सरकच ना पुढं, सगळ्या बाया पुढे गेल्या.
च्या मायला, कुठे आहेत ते शेती विचारणारे? तुला एक पात पूर्ण होत नाही.
हा, आता कसं माझ्या माहेरच्यांना टोमणा मारल्यावर तुमचा कापूस चांगलाच फुलणार नाही का? तुम्हाला तुमचीच माणसं गोड वाटतात.
का नाही वाटणार? तुझं नशीब एवढं चांगलं आहे जे तुला एवढं छान सासर मिळालेलं आहे. मी तर म्हणतो सासरच काय, तुला मतदारसंघ पण एवढा चांगला मिळालेला आहे, जिथे वडिलोपार्जित राजकारणाचा वारसा घेऊन राजकारणात प्रवेश केलेले आपले लाडके आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब आहेत, जे दोन वेळापासून आपले लाडके आमदार आहेत आणि दोन पिढीपासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले आहेत. ह्यावेळेस सुद्धा काँग्रेस पक्षाकडून हदगाव हिमायतनगर मतदारसंघाकडून त्यांचं तिकीट कन्फर्म आहे.
होय हो, आपल्या हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये जवळगावकर साहेबांनी खूप विकास केलेला आहे आणि सामाजिक कार्यात त्यांचं नेहमीच योगदान असतं. काहीही म्हणा, मला सासर आणि मतदारसंघ खूप चांगले भेटले, फक्त नवरा तेवढा चांगला नाही मिळाला.
आणि आता हे सगळं बुजगावणं तू तुझ्या माहेरी लावशील आणि तुझा भाऊ सुईकन आपल्या गावी येईल. एक लक्षात ठेव, तो सुईकन ज्या मार्गाने येईल ना, तो रस्ता पण माधवराव पाटील जवळगावकर यांच्या प्रयत्नातूनच झालेला आहे. मग तू फोन लावणार आहेस का मी लावून देऊ?